राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
जामनेर शहरातील जळगाव रोडवरील चॉकलेट फॅक्टरी येथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ बांधकाम कामगार महिला पुरुषांसाठी मोफत गृहोपयोगी साहित्य संच भांडेवाटप कार्यक्रम संपन्न झाला. भाजप जामनेर शहर मंडळामार्फत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला नामदार गिरीश महाजन यांनी भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. यावेळी नामदार महाजन यांनी मनोगतात सांगितले की, माननीय नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेत, महायुतीचे सरकार राज्यात आले, त्यामुळे जनसामान्यांच्या हितासाठी विविध योजना सुरू झाल्या. हे सुरू झाले ते केवळ आपण आमच्यावर दाखवलेल्या विश्वासामुळे. गरीब दीनदुबळे नागरिकांचे जीवनमान उंचवावे यासाठी सरकार प्रयत्नशील असून तुम्ही सतत 7 वेळा मला आपण जामनेर तालुक्याचा आमदार म्हणून निवडून दिले. सतत प्रेम आशीर्वाद आपण माझ्यावर ठेवला. या ऋणातून उतराई होणे कठीण आहे. तुमचा भाऊ म्हणून मी तुमच्या पाठीशी सतत उभा राहील, पुढेही असाच उभा राहणार असल्याचे आश्वासन जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी यावेळी दिले. गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते एकाच वेळी 3000 महिलांना भांडे साहित्य संच वाटप करण्यात आला. मोठ्या संख्येने महिला भगिनी नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, शिक्षण संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, ज्येष्ठ नेते श्रीराम महाजन, जे के चव्हाण, जामनेर मंडळ अध्यक्ष रवींद्र जालटे, माजी गटनेते डॉक्टर प्रशांत बोंडे, माजी नगरसेवक बाबुराव हिवराळे, दीपक तायडे, भाजपा महामंत्री अतिश जालटे, प्राध्यापक शरद पाटील, युनुस शेख, माधव चव्हाण, कैलास पालवे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माता की, भारत माता की.
या मंडळाच्या माध्यमातून राज्यभरात कामगारांना मोफत गृहोपयोगी साहित्य. मी आजच्या या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री, जलसंपदा मंत्री माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन आणि मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी विश्वकर्मा महाराजांची प्रतिमा गिरीशभाऊ महाजन यांच्या हस्ते गोडाऊनचे उद्घाटन या ठिकाणी सुरू आहे. संगीता रवींद्र निकम, जितेंद्र एकनाथ वराडे या पाच सल्लाउद्दीन शेख यांनी व्यासपीठावर.
लाडक्या बहिणीला 1500 कोटी रुपये कोण देणार? 1500 रुपये, 1500 रुपये त्यांनी द्यायला लागले. रेग्युलर बरोबर येत आहे की नाही? येत आहे. हे पहिले सरकार पण देणार नाही, फक्त निवडणुकीपुरते करतील म्हणे. कसे काय म्हणजे आम्ही बसलो इथे, तुम्ही तर आमच्या घरी बसाल, पैशाचं काय झालं? अजून कसे आले नाही? दिले त्यांनी. गरीब माणसाला मदत केली. शेतकऱ्याला 1000 रुपये महिन्याचा आम्ही शेतकऱ्याला 12,000 रुपये त्याच्या अकाउंटमध्ये देतोय. महिलांना आम्ही या योजनाचा लाभ या ठिकाणी दिलेला आहे. करतोय आम्ही या ठिकाणी सगळं. हे तुमच्यासाठी करतोय, गरिबासाठी करतोय. गरीब कुटुंब सुद्धा सर्वसामान्यांच्या बरोबरीमध्ये आलं पाहिजे. त्याला घर असलं पाहिजे, नळ असलं पाहिजे, पाणी असलं पाहिजे, राशन असलं पाहिजे, सगळ्या गोष्टी त्याच्याकडे असल्या पाहिजे. म्हणून सगळ्या या योजना माननीय मोदीजी आपले पंतप्रधान झाले, माननीय देवेंद्रजी आपले मुख्यमंत्री झाले राज्यामध्ये, म्हणून या योजना सुरू झालेल्या आहेत. अन्यथा यातली एकही योजना सुरू झाली नसती, एकही योजना सुरू झाली नसती. आणि त्याचाच भाग आता आमचे जे बांधकाम कारागीर आहेत, तुम्ही बघितलं तुमच्या घरी पेट्या आल्या असतील सामानाच्या, आल्या की नाही? आल्या. गमबूत पासून बॅटरी डोक्यावर लावायची पासून जे बांधकाम कामगार आहेत, जे कारागीर आहेत, त्यांच्याकडे जात आहेत, कामावर जात आहेत. जेवणाचा डबा एवढा मोठा स्टीलचा, रात्री जातोय मच्छर जाते म्हणून मच्छरदाणी, सगळंच आहे, सगळं साहित्य सर्वच आहे त्याच्यामध्ये. आता कारागीर कामावर जातात, दुपारच्या वेळेला मध्यान्ह जेवण लागतं न्याहारीच्या वेळेला. आता घरपोच म्हणजे त्याच्या कामापर्यंत नोंदणी केली आपण की मी ह्या कामावर काम करतोय, या बिल्डिंगवर काम करतोय, या रस्त्यावर काम करतोय, त्याला एकदम सकस अन्न, अतिशय पौष्टिक अन्न धान्य एवढा मोठा डबा हा त्याच्यापर्यंत नेऊन पोहोचवतो. गाडी जाते त्याच्यापर्यंत, त्याला पोहोचून देते, गरम जेवण त्याला त्या ठिकाणी देते. एवढी योजना कुठल्या सरकारने आजपर्यंत केली होती का? नव्हती केली. आता तुमच्या घरच्या माणसाला तुम्हाला त्या ठिकाणी जेवण सुद्धा त्या बांधकाम कामगाराला घरपोच त्या ठिकाणी दुपारच्या वेळेला त्याच्यापर्यंत नेऊन पोहोचवलं जातं. गाड्याच्या गाड्या पळतायत, चला जेवणाची वेळ झाली जेवून घ्या. ते स्वप्नासारखं आहे सगळं. त्याचा विमा काढला गेलेला आहे, त्याला काही अपघात झाला तर त्याला मिळतात, त्याला घर बांधायला 5 लाख रुपयापर्यंत पैसे मिळत आहेत, आजारी पडला तर त्याला त्या ठिकाणी सगळा खर्च त्याचा केला जातोय. सगळ्या योजना सरकारने केलेल्या आहेत. प्रत्येक घटक समाजातला शेतमजूर, शेतकरी, कामगार, सगळे वृद्ध, महिला, तरुण सगळ्यांसाठी योजना आणलेल्या आहेत. निरनिराळ्या योजना आणलेल्या आहेत. आमच्या मुलींसाठी शिक्षणाची किती सोयी केलेल्या आहेत, किती सोयी केल्या आहेत, सगळं मोफत त्यांना त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं असं सरकार, एक जनकल्याणकारी सरकार आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये मोदीजींच्या रूपाने आलेलं आहे, देवेंद्रजींच्या रूपाने या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून या योजना सगळ्यांचा लाभ आपल्याला या ठिकाणी मिळतोय. आता त्याचाच एक भाग म्हणून हे भांडे वाटप या ठिकाणी आहे, त्याच्यामध्ये सगळं आहे. तुम्हाला माहिती नाही काय काय तर त्यांना उघडून दाखवायला पाहिजे होतं काय काय म्हणून माहिती आहे. आधी वाटप झालं तर माहिती असेल. शेजारी लोक बाबा तुला भेटलं, मला कसं काय नाही भेटलं? शेजारी बाबा मला तरी भेटलं, तुला कुठे भेटलं? तीच भांडे दाखवा.
बघा, एवढा मोठा पिंपळ आहे इकडे ना माझ्याकडे, तुम्ही दाखवा. हे बघा, कढई, पोळ्या ठेवायचा डबा, हे छोटे मोठे 4, 5, 6 डबे धान्य ठेवायला, त्या गुलाबजामुनसाठी वाट्या, हे ताटाचा सेट, सहा सहा ताटाचा सेट, हे सगळे भांड्याचा, छोट्या भांड्याचा सेट, मोठ्या भांड्याचा सेट, ग्लास, वाट्या, पाण्यासाठी जग, मसाल्याचे डबे, मध्ये बी खाली झाले हो. बायको म्हणजे एवढे वाटतात घरी काही आणतात. काय नाहीये, कुकर आहे, सगळं काही आहे त्याच्यामध्ये. म्हणजे केवढी काळजी आपली सरकारला, मोदीजींना केवढी काळजी आपल्या भगिनीची आहे की सगळं आणि सगळ्यांना. असं नाही की हे काय त्याचं काय, याचं काय त्याचं काय, हे काय.